What if I travel and get sick? Then it will be dangerous for me.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय.
No, of course not.
अर्थातच मी कांबळे Sandeep. मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी गेल्या अनेक दिवसापासून आपण पाठपुरावा करतोय.
My stomach sometimes hurts. Yeah, I know I have gastritis.
शिक्षक भरतीच्या जाहिराती या आता अंतिम टप्प्यात आलेल्या असून जास्तीत जास्त पदाची भरती व्हावी या मागणीसाठी आपण वारंवार पाठपुरावा केलेला आहे.
Really? Hepatitis? Hepatitis means inflammation of the liver.
आता शिक्षक भरतीच्या जाहिरातीची जी काही अंतिम तारीख आहे ती 15 जानेवारी असून यासाठी या तारखेच्या पूर्वी जास्तीत जास्त पदाची कशी भरती होईल या अनुषंगाने आपण वारंवार वेगवेगळे जे काही त्यासाठी सकारात्मक परिणाम असतील किंवा सकारात्मक ज्या काही गोष्टी असतील ते उपक्रम राबवण्याचा आपण वारंवार प्रयत्न केला आहे.
The liver is a vital organ that stores nutrients, filters blood, and fights infections. When the liver is inflamed or damaged, it can sometimes affect the daily health of a user. Talk to some medication, self-medication cure hepatitis.
त्या अनुषंगाने गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की आंदोलनाच्या अनुषंगाने आणि जे काही आंदोलनामध्ये नियोजन आहे की आंदोलन आयुक्त कार्यालयाच्या समोर सुरू असेल.
Hepatitis. I have to confess, I've been drinking a lot of junk These are cigarette, doctor.
एक team जी आहे ते पूर्ण राज्यभरातले अभियोग्यताधारक घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करेल आणि दुसरी टीम जी आहे ते प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सूक्ष्म नियोजन करून त्यावर काम करेल आणि UOनवर CEOनवर दबाव टाकेल.
I ate a burger. I also drank a glass of soda. I am shouldn't do it.
आणि तिसरी टीम जी आहे ते मंत्रालय स्तरावर त्याचा पाठपुरावा करून मुख्यमंत्र्यांची कशी भेट होईल किंवा मंत्रालयीन स्तरावर त्याचा पाठपुरावा कसा योग्यरित्या केला जाईल या अनुषंगाने ती काम करत आहे.
I know it. I will die. Do I have time to say bye-bye to my family?
याचं सूक्ष्म नियोजन गेल्या 2-3 दिवसापासून सुरू असून त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे गेल्या राज्यभरामध्ये 2 दिवसापासून सगळ्या जवळपास जिल्हा परिषद आपण पिंजून काढलेल्या आहेत आणि सगळ्या CEOंना EOंना जे काही त्यांची आयुक्त कार्यालयातून VC झालेली होती त्या VCच्या माध्यमातून आयुक्तांनी त्यांना बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी जाहिरातीच्या अनुषंगाने सांगितलेल्या आहेत.
You don't have hepatitis. I have checked your liver. You don't have liver. Then I don't understand. What is my problem? Why do I feel discouraged? Maybe. No, I'm sure it is safe. You may be wrong.
जिथे जिथे माध्यमाचा विषय होता इंग्रजी मराठी माध्यम, जिथे मराठी माध्यमांना कमी जागा देऊन इंग्रजी माध्यमांचं ज्या ठिकाणी हे केलेलं होतं त्यांना जास्त वेटेज दिलेलं होतं, तर अशा ठिकाणच्या जाहिराती ज्या आहेत त्या रिवाईज झालेल्या आहेत.
There are no teachers, no answers. How you like? What is my
जळगावची सुद्धा इंग्रजी माध्यमाला त्या ठिकाणी एकूण पदाच्या 496 पदापैकी 130 पदं जाणार होती इंग्रजी माध्यमाला, तर ते आता 50 पदं जातील.
I am allergic to cigarettes.
त्या ठिकाणी सुद्धा मी बोलून बऱ्याच गोष्टी तिथले इंग्रजी माध्यमाचं वेटेज जे आहे ते कमी केलेलं आहे.
On the day I just get You feel more energy to sports.
आणि आज जे काही आंदोलन सुरू आहे त्याचा एक सकारात्मक effect होतो आहे मित्रांनो, की एका बाजूला आंदोलन सुरू आहे आपलं आयुक्त कार्यालयाच्या समोर, राज्यभरातले त्या ठिकाणी अभियोग्यताधारक म्हणावं तसा प्रतिसाद मिळाला नाही.
You know the goal is gonna be I think go And I
मात्र येणाऱ्या काळामध्ये जर आपलं पत्रक आहे ते पत्रक रद्द करण्याच्या अनुषंगाने किंवा जे काही इंग्रजी माध्यमांच्या मुलांची निवड होणार आहे ती गुणवत्तेच्या माध्यमातून व्हावी या अनुषंगाने जर दबाव टाकायचा असेल तर त्या ठिकाणी राज्यभरातील किमान 1 ते 1,500 विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित असणं बंधनकारक आहे.
ती फक्त त्या ठिकाणी 100-150 मुलं उपस्थित राहून काही फरक पडणार नाही मित्रांनो.
Facebook.
अर्थात दबाव पडतोय, पण जर आपल्याला आता हे शेवटची संधी आहे आणि हा काळ आपल्याकडे जो आहे ना तो पुढील एक 3-4 दिवसाचा वेळ आहे.
I don't you put my selection this Facebook.
या वेळेमध्ये जर आपण योग्य दबाव टाकला तर नक्कीच त्याच्यामध्ये फरक पडेल. का तर काल जे काही आंदोलन सुरू होतं, काल दिग्गज नेते ज्या की खासदार सुप्रियाताई सुळे या त्या ठिकाणी आंदोलनाला उपस्थित राहून आपल्याला पाठिंबा दर्शवला.
Yeah, did you grow up in Switzerland? Yes, I did. Yes, No, I grew up in
सोबतच सन्माननीय आयुक्त साहेब यांच्याशी भेट घेतली. आयुक्त साहेब जे काही आपल्या त्यांच्या कडक धोरणावर आहेत तिथनं काही हालायच्या तयारीत नव्हते, मानसिकतेत नव्हते, ऐकायच्या मानसिकतेत नव्हते. जेलरसारखं जे काही शिवोंना युवोंना आदेश देत होते तिथून काही हालत नव्हते. मात्र काल थोडीशी ताईंच्या भेटीमुळं नरमती भूमिका त्या ठिकाणी दिसलेली आहे, लवचिकता त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. हे का शक्य होतं तर मुलांना फक्त आणि फक्त आंदोलनाचा दबाव.
I like to my for things you want to watch.
आणि दुसऱ्या बाजूला आज त्या ठिकाणी पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांनीसुद्धा भेट दिली आहे आंदोलनाला आणि रोहितदादा पवार यांनीसुद्धा त्या ठिकाणी संख्या जास्त असेल तर सोबत राहून आंदोलनामध्ये दबाव टाकण्याचं काम करण्यासाठी किंवा आंदोलनात सक्रिय सहभागी घेण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
I like to different.
पण राज्यभरातील तमाम अभियोग्यताधारकांनी त्या ठिकाणी 1000पेक्षा अधिक उपस्थित राहणं बंधनकारक आहे.
I find
मी वारंवार सांगतोय, ज्या दिवशी त्या ठिकाणी संख्या वाढेल त्या दिवसापासून मी आंदोलनात उपस्थित राहील.
Yes, you when you were you didn't have
नाहीतर मला जे करता येईल सकारात्मक त्या दृष्टिकोनातून मी माझ्या पद्धतीने नियोजन करत आहे.
you didn't have the internet.
सगळी इकडली यंत्रणा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असो किंवा मंत्रालय स्तरावरची असो, त्या ठिकाणी मी पाठपुरावा करत आहे.
You didn't have internet. You didn't have TV.
आणि आज सगळ्यात मोठा गहन विषय होता 9 ते 12 विषयांचा, की त्या जागा येत नाहीत, खाजगी संस्था आस्थापनाच्या जागा येत नाहीत, माध्यमिकच्या ज्या काही प्राथमिक जागा असतात, प्राथमिक आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमिकच्या जे काही रोस्टर कंप्लीट असूनसुद्धा येत नाहीत.
Yeah, I remember if you want to make a friend, you would have to plan the day in advance. Yes, you would have to get by the phone.
त्या अनुषंगाने आपले काही बांधव शिक्षण आयुक्त कार्यालयात जाऊन आज एक सहसंचालक आपले Jagdale sir आहेत, दिलीप Jagdale sir यांचं एक शिक्षण सहसंचालक पत्र काढलेलं आहे.
Remember that? You can buy the phone. You couldn't go outside because if you were late for the call, you had to wait at your house until you got the call.
त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे सगळ्या शिक्षण उपसंचालक DYDला, शिक्षण अधिकाऱ्यांना, महानगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये जे काही शिक्षण निरीक्षक असतात त्यांना आणि प्रशासन अधिकारी मनपा संबंधित नपा या सगळ्यांना अनुसरून एक पत्र दिलेलं आहे.
Okay. You didn't even have any answering machine. Wow, my friend, that's really old again.
त्या ठिकाणी अल्पसंख्याक शाळा वगळता खाजगी संस्था सगळ्या त्यांना दिलेलं पत्र जे आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं 15 तारखेच्या अगोदर त्या ठिकाणी जाहिराती पवित्र पोर्टलला अपलोड करावयाची आहेत आणि त्या संदर्भातली कार्यवाही करायची आहे.
We used to have to wait by the phone. Yeah, I used to send letters after school with my friends. After we go home from school, we would call each other and say played games like
ह्या पत्राचा संदर्भ घेऊन मित्रांनो, राज्यातल्या जे काही खाजगी आस्थापनाच्या शाळा आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्या जाहिराती अजून बिंदुनामावली कंप्लीट झाली, मावाकडून Roster complete आहे, त्यांनी मात्र त्या ठिकाणी अजून त्या ठिकाणी जाहिराती दर्शवलेल्या नाहीत, दिलेल्या नाहीत.
yeah, we had Christmas at the phone. My teenage days, parents came home from school, they just run in their room and they played all their games.
या अनुषंगाने या पत्राचा संदर्भ घेऊन आपापल्या पुन्हा एकदा खाजगी जागेच्या अनुषंगाने ह्या पत्राचा संदर्भ देऊन तिथून जाहिराती अपलोड करण्यासाठी पाठपुरावा करायचा आहे.
And they sent also
राज्यातल्या सगळ्या CEOंकडे म्हणा, माध्यमिक शिक्षण विभागाकडे म्हणा, सगळ्यांकडे जाऊन तो पाठपुरावा करायचा आहे.
constant.
गेल्या 2-3 दिवसापासून आपण राज्यभरातल्या बऱ्याच जिल्हा परिषदला जाऊन भेटी देतो, त्यांच्यावर दबाव टाकतोय.
I think maybe that's why I am not showing the It's just too much work.
याचा परिणाम असा झालेला आहे की मित्रांनो, व्हीसीमध्ये शिक्षण आयुक्त स्वतः सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या EOंच्या तक्रारी ऐकून घेतल्या.
I like to build up was not showing up somebody qualified.
त्याच्यामध्ये त्या ठिकाणी थोडीशी नरमती भूमिका त्यांची लवचिकता दिसून येत आहे. आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जर आंदोलनामध्ये आपली संख्या अजून वाढली तर 100% त्या ठिकाणी त्या इंग्रजी माध्यमाच्या पत्रकाला जे काही न्याय द्यायचा आहे, मराठी माध्यमांच्या मुलांच्या अनुषंगाने जे काही न्याय मिळायचा आहे तो 100% मिळाल्याशिवाय राहणार नाही.
He said me about education, and I think that was because teacher responds a lot. I can explain things to the for a long time, and in the
फक्त आपली संख्या त्या ठिकाणी उपस्थिती प्रार्थनीय आहे.
So yeah, I read one about how about from
आणि याच आंदोलनाचा संदर्भ घेऊन आम्ही प्रतिनिधीशी बोलतोय तेव्हा त्यांना या गोष्टी सांगतो की आता आज मुख्यमंत्री महोदयांचा हिंगोली, Yavatmal, Nanded असा दौरा सुरू आहे.
I don't for something. Yeah, it was about 4
त्या ठिकाणी जिथे जिथे मुख्यमंत्री महोदय गेलेत त्या त्या तिन्ही ठिकाणी, तिन्ही जिल्ह्याच्या ठिकाणी संबंधित लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपलं निवेदन मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचलेलं आहे.
about my education and yeah, and somebody arrives and somebody is given.
आपण मित्रांनो, नांदेडच्या ज्या काही नांदेडचे जे काही खासदार आहेत हेमंत पाटील Saheb यांच्यापर्यंत आपलं निवेदन गेलेलं आहे आणि यांच्या माध्यमातून संध्याकाळी माझ्याशी सखोल चर्चा होणार आहे.
And another one, I think that they started the water one when I grew up. Because I think like water one, yes, I water from water
यांच्या माध्यमातून येणाऱ्या 3 ते 4 दिवसात, जास्तीत जास्त 2-3 दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदय यांच्याशी आपली बैठक होणार आहे. मी इकडल्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतो, कारण इथे जर आंदोलन तीव्र असेल, हे इकडे का शक्य होतंय तर इकडे आंदोलनाचा दबाव आहे, त्या कारणानं मुख्यमंत्री महोदयाची आपली भेट होण्याची दाट शक्यता आहे.
Yeah, so yeah, and I think I remember when the first I coming out water, I think I was about
संध्याकाळी माझं सविस्तर बोलणं होणार आहे आणि एकदा भेट झाली तुम्हाला 100% सांगतो आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
it was a bit and
सगळ्या म्हणजे जे काही इंग्रजी माध्यमाची निवड होणार आहे ती गुणवत्तेशिवाय झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो, शब्द देतो.
yeah, that was crazy. I don't remember what it was like when people were drinking water water.
जास्तीत जास्त संख्येनं तुमची आंदोलनामध्ये उपस्थिती खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर न्याय मिळेल.
How thing things I don't know that.
आणि मित्रांनो,
Why don't you get it from the tap?
बऱ्याच काही गोष्टी माझ्याकडे update येत आहेत की कुठले CEO जे आहेत किंवा शिक्षणाधिकारी आहेत EO माहिती देताना टाळाटाळ करत होते.
Yeah, very clean and amazing. So the problem was there was really no
त्या ठिकाणी आपण त्यांना सविस्तर बोलून त्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे.
Yeah, if you farmers water climate they were and people were there.
आणि प्रशासन अधिकारी बी जे आहेत ते त्यांनीसुद्धा तिथून सरळ सरळ फक्त अधिकाऱ्यांचं नाव सांगा, number द्या, त्याला कॉल करून त्यांना अधिकारीसुद्धा सांगत आहेत की तुमची जाहिराती देण्याची कार्यवाही का केली नाही.
And farmers were farmer. I can the water doesn't problem. Will things like that.
म्हणजे एकंदरीत काय मित्रांनो, अधिकारीसुद्धा त्या अधिकाऱ्यांना झापत आहेत आता.
It's always clean. It used to be clean in the 19
तर एवढंच की मित्रांनो, हे का शक्य होतं तर आपल्या सगळ्या या आंदोलनाच्या दबावामुळं आणि आपल्या जिल्हा परिषद म्हणा, इतर राज्यभरातल्या जिल्हा परिषदला जे काही पाठपुरावा करतो आपण या माध्यमातून.
Earlier used to be clear, but there are not so clean
आता याच्यामध्ये निव्वळ एक कोणीतरी आंदोलन करते, एका आंदोलनाचा पाठपुरावा आहे असं नाही मित्रांनो, तमाम राज्यातल्या सगळ्या अभियोग्यता धारकांचा या ठिकाणी पाठपुरावा होतोय, त्याच्यामुळे हे शक्य होतंय.
Oh, really? You know warning
हे एकीचं बळ जे आहे त्या एकीच्या बळमुळं आपल्याला न्याय मिळत आहे.
Oh, really?
अजून न्याय मिळालेला नाही, मात्र 100% तुम्हाला सांगतो, अभियोग्यता धारकांनी जर आंदोलनामध्ये 100% म्हणा किंवा 1-1.5 हजार जरी उपस्थित राहिले तर पुढील 2-4 दिवसामध्ये 100% आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
You know, it is said. How about other things that we used to do when we when we
सगळी जे काही पाहिजे, अपेक्षित जे काही आपल्याला पाहिजे ते आपल्या बाजूनं येताना दाट शक्यता दिसत आहे.
I think to when we use to the water from yes.
त्यामुळं फक्त आणि फक्त आंदोलन खूप महत्त्वाचं आहे.
If you should not to you have to go
दुसऱ्या बाजूला सरकार पण आता स्थिर होत आहे. त्यामुळं मित्रांनो नक्कीच आपल्याला न्याय मिळायचा असेल तर या गोष्टी केल्याशिवाय पर्याय नाही.
You have to go outside, right?
तर आणि जे काही नियोजन होईल ते तुम्हाला सांगणारच आहे मी.
It's the opposite way.
आणि पुन्हा एकदा विनंती करतो तुम्हाला मित्रांनो की आपापल्या जिल्हा परिषदमध्ये पुन्हा एकदा आपण पाठपुरावा करा खाजगी संस्थेच्या संदर्भात, कारण या जागा येतील तर तुम्हाला वरी संधी मिळेल.
Yeah. Let them want to go outside.
त्यामुळं आता या जागेची किंवा जाहिरातीची अंतिम जी तारीख आहे ते 15 तारीख असेल आणि 15 तारखेपर्यंत ज्या काही जाहिराती येतील त्या जास्तीत जास्त, जास्त म्हणणार नाही, पण तुम्हाला वारंवार सांगत आले की एकूण जागेचा आकडा हा जास्तीत जास्त 18,000च्या आसपास असेल, याच्यापेक्षा एकही जागा नसेल.
Yeah, you think what the should You know, you believe you care about having an education instead of
त्यामुळं या जागेत Marathi माध्यमाला कसा न्याय मिळेल या दृष्टिकोनातून यापैकी इंग्रजी माध्यमांच्या आता अपेक्षा वाढलेल्या आहेत.
right, yeah, and we
बऱ्याच जाहिराती ज्या आहेत दिलेल्या त्या रिवाईज होत आहेत. नको ते जे काही वेटेज दिलेलं होतं, क्षमतेपेक्षा अधिक जे काही weightage दिलेलं होतं ते आता पुन्हा जाहिराती रिवाईज होऊन ते आता म्हणजे योग्य जे काही जाहिरातीमध्ये स्थान द्यायला पाहिजे इंग्रजी माध्यमाला ते आता देण्यात येत आहे.
you care about it more. For me, yeah, it's much.
म्हणजे पूर्णपणे एकाच बाजूला झुकतं माप होतं ते आता त्या ठिकाणी नाही आहे.
Don't you the I think is
म्हणजे हे बदल का शक्य होते ते मित्रांनो, फक्त आणि फक्त दबाव महत्त्वाचा आहे, आपण करत असलेला पाठपुरावा महत्त्वाचा आहे. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घ्या.
You just to farmers
ज्याला जसं जमते, ज्याला खरंच शक्य नाही अशा मुलांनी नक्कीच सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा संबंधित आपापल्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी जे की खासदार, आमदार या अनुषंगानं जे काही करता येईल ते प्रयत्न करा आणि 100% एवढे प्रयत्न झाल्याच्यानंतर आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो.
yeah, that's a difficult one. Consider I I think it's because development to
एवढीच माहिती द्यायची होती तुम्हाला.
with
धन्यवाद. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
I agree.
Thank you.
I totally agree.
Jai Bhim, Jai Shivray.
It's